मी आजच्या परिषदेचे निमंत्रक आणि स्वागताध्यक्ष श्री अनिल निवृत्ती पवार यांना विनंती करतो की त्यांनी या परिषदेचं प्रास्ताविक करावं. श्री अनिल पवार.
या परिषदेचा स्वागताध्यक्ष आणि कार्यक्रमाचा आयोजक या नात्याने सर्वांनी माझ्यावरती प्रास्ताविक करण्याची जबाबदारी दिलेली आहे. 100 वर्षापूर्वी एखादी घटना या भागामध्ये घडली, तिचं औपचारिकरित्या आपण स्मरण आज करतोय, परंतु गेल्या 100 वर्षामध्ये, 60-70 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये पुनर्वसनाचा कायदा करण्यासाठी बाबा आणि त्यांचे सहकारी देशामध्ये विस्थापितांचा आवाज बुलंद करण्यासाठी, त्यांना घरं मिळवून देण्यासाठी ज्यांनी काम केले त्या मेधाताई पाटकर, भारतजी पाटणकर हे समोर असताना मी माझं ज्ञान काय बाजाळावं, परंतु या शताब्दीच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना एकत्र जमा करावं, या चळवळीच्या कामावरती चर्चा घडावी आणि दुर्लक्षित झालेला मुळशीचा प्रश्न पुन्हा एकदा राज्याच्या चर्चेच्या केंद्रस्थानी यावा यासाठी या मुळशी सत्याग्रह शताब्दीचं औचित्य साधत ही अखिल महाराष्ट्र मुळशी परिषद आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ही परिषद आयोजित केल्यानंतर याचं अध्यक्षस्थान कोणासाठी कोणाकडं असावं तर याची चर्चा माझ्या सहकार्यामध्ये झाल्यानंतर ही सर्व राज्याच्या कानाकोपऱ्यात काम करणारी मंडळी एकत्र आणणारं नाव आमच्यासमोर आलं, ज्यांनी आपली उभी हयात IIT सारख्या एका उच्च शिक्षित एक व्यक्ती महाराष्ट्रासाठी, देशासाठी किंबहुना या जगातील भौतिक, भौगोलिक किंवा पर्यावरणाच्या दृष्टीनं काम करत असताना आपली हयात खर्च करतो असा एक व्यक्ती आपल्या तालुक्यामध्ये गेल्या 10-15 वर्षापासून राहतो, ज्यांच्या हाकेला आवाज देत या व्यासपीठावरती बसलेले राज्यातील अनेक मान्यवर उपस्थित झालेले आहेत. त्यामुळं या परिषदेचं स्वागत अध्यक्ष म्हणून त्यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. ही परिषद आयोजित करण्याच्या पाठीमागचा मी उद्देश सांगितला, त्याचबरोबर हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी यावा आणि ज्या बेसिक गोष्टी आहेत या भागामधल्या, जसं की गावठाणं आहेत, मी कोणालाही नाकारत नाही, परंतु इथं व्यासपीठावरती भाऊ ठोंबरे बसलेले आहेत, अशोकांना थोड्या वेळात येत आहेत. गेल्या 50 वर्ष ही मंडळी या भागासाठी काम करतायत. शेवटी कोणाच्या तरी कामाला यश येत असतं, परंतु त्याच्या पाठीमागची खूप मोठी कष्टाची एक परंपरा असते. भाऊ असतील, अशोकांना असतील, या ठिकाणी ढमाले साहेब आमदार असतील किंवा बाबासाहेब कंधारे असतील, इतर सभापती असतील, आता अलीकडं DPDCच्या माध्यमातून अमितजी कंधारे असतील किंवा या सर्वच मंडळीने काही ना काहीतरी प्रयत्न या कामाच्या निमित्ताने केलेला आहे. दुर्दैवाने म्हणावं लागतंय की गेल्या 100 वर्षामध्ये जे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत ते आजवरही देखील सुटलेले नाहीत.
त्याच्या खोलामध्ये मी माझ्या प्रास्ताविकात जाणार नाही, कारण की एका एका प्रश्नावरती तास तासभर बोललं तरी ते कमी पडेल, परंतु गावठाणासारखा एक अत्यंत ज्वलंत आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्यापैकी अनेक जण विस्थापित झाल्यानंतर पुण्या मुंबईमध्ये स्थायिक झालो, आपल्या कर्तृत्वावरती शिक्षण घेतलं, नोकरी घेतली, व्यवसाय केला आणि तिकडंच कधीतरी निमित्ताने गावाला येतो, परंतु गावामध्ये असलेले आईवडील ज्यावेळेस आपल्या समोर दिसतात त्यावेळेस खऱ्या अर्थाने घर आणि गावठाण असावं ही भूमिका तुमच्या, माझ्या आणि इथल्या सर्वांच्याच मनामध्ये येते. आणि तो प्रश्न या परिषदेच्या निमित्ताने राज्याच्या चर्चेच्या केंद्रस्थानी यावा यासाठीचा एक अट्टहास, यासाठीची एक भूमिका म्हणून ही परिषद आयोजित केलेली आहे. परिषदेच्या बाबतीत पार्श्वभूमी सांगताना तुम्ही सर्वजण समोर बघत असतात की इथं सगळ्या राजकीय नेत्यांची नावं टाकलेली आहेत. कोणतंही काम करत असताना या लोकांनी प्रत्यक्ष जमिनीवरची लढाई लढली. कोणतंही स्थानिक प्रशासन असेल, महाराष्ट्र राज्याचं शासन असेल किंवा देश पातळीवरची कोणतीही शासकीय व्यवस्था असेल, या सगळ्यांना कष्टकऱ्यांसाठी काहीतरी निर्णय घेण्याची भूमिका या लोकांनी घ्यायला लावली. मी पुन्हा एकदा त्या फ्लेक्सकडं अधोरेखित करतो की त्याच्यावरती असलेल्या या भागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे, या भागाचे नवनिर्वाचित आमदार शंकरभाऊ मांडेकर, माजी आमदार संग्रामजी थोपटे, माजी आमदार शरदभाऊ ढमाले, या सर्वांचं नामोल्लेख मी या ठिकाणी केला. दोन माजी खासदार अशोकअण्णा मोहोळ, नानासाहेब नवले यांनी काम केलेलं आहे, परंतु याला मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं नाही. आपल्या सर्वांची एक जबाबदारी आहे, व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली आपला जो 100 वर्षाचा ज्वलंत प्रश्न आहे तो राज्याच्या केंद्रस्थानी या लोकांनी जर त्यांना सांगितलं तर नक्कीच मला असं वाटतं की त्यांना काही ना काहीतरी निर्णय या शताब्दी वर्षात घ्यावाच लागेल. अशा प्रकारचं हे व्यासपीठ आहे. कदाचित असं व्यासपीठ महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षामध्ये बघायला मिळालेलं नसेल. मला वाईट याही गोष्टीचं वाटतंय, समोर 500 लोक असतील, परंतु 52 गावामध्ये मी घराघरामध्ये फिरून, ताई मी घराघरामध्ये फिरून झाले, गेली 5 वर्ष या भागामध्ये फिरतोय. यांना हा प्रश्न किती महत्त्वाचा आहे, हा देशासाठी जगासाठी किती महत्त्वाचा आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्यानंतर 5व्या वर्षी ही अशा प्रकारची परिषद या ठिकाणी आयोजित केली. 16 एप्रिल 2021 रोजी सत्याग्रहाला 100 वर्ष पूर्ण झाली आणि तेव्हापासून सुरू असलेलं काम या परिषदेच्या निमित्ताने जवळपास 4-4.5 वर्ष झालंय सुरू आहे. विनायक भुस्कुटे हा एक, मी एकेरी उल्लेख करत नाही, परंतु विनायक भुस्कुटे हा एक साधा पत्रकार होता 100 वर्षापूर्वी. थोडी पार्श्वभूमी सांगतो. त्या पत्रकाराने एका केसरी वर्तमानपत्रामध्ये एक छोटीशी बातमी आली की दावडीच्या गावामध्ये एक बोगद्याचं काम चाललंय, केसरीचा कोणतरी पत्रकार असेल, त्यावेळेस ती बातमी पुणे शहरामध्ये जाते, विनायक भुस्कुटे ती वाचतायत, ती वाचून त्यांना इथं जावं अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली. इथं 52 गावात पायी फिरले, बैलगाडीत फिरले. महाराष्ट्राच्या तत्कालीन सर्व लोकांना एकत्र करत बारामतीला एक त्या काळी परिषद घेतली, वसईला घेतली, त्याच्यानंतर मुंबईमध्ये घेतली आणि त्याच्यानंतर एकदा घोटावडे या गावी घेतली. किमान 2000 लोक त्या परिषदेला त्या त्यावेळेस उपस्थित होते आणि विनायक भुस्कुटेंनी त्या लढ्याचं रणशिंग फुंकलं. महात्मा गांधींच्या अहिंसेच्या मार्गाने हा लढा लढवावा, कारण की इंग्रजांचं राज्य होतं, दुसऱ्या कुठल्याच मार्गाचा त्यांच्यासमोर पर्याय नव्हता. विनायक भुस्कुटेंनी तो लढा उभा केला. सेनापती बापट असेल, शंकरराव देव असतील, नवी गाडगीळ असतील, ज्यांनी महाराष्ट्र काँग्रेसचं 15-15, 20-20 वर्ष महाराष्ट्राच्या काँग्रेसचं नेतृत्व केलं. नवी गाडगिळांसारखे त्यावेळचे नेते तर पंडितजींच्या बरोबर देशाच्या मंत्रिमंडळामध्ये देखील सहभागी होते. बॅरिस्टर जयकर, ज्यांना आपण पुणे विद्यापीठाचे पहिले कुलगुरू, ज्यांच्या नेतृत्वाखाली त्या विद्यापीठाची स्थापना झाली, जगभर प्रसिद्ध झालं ते विद्यापीठ, ते असे मी नावं घेतली तर असंख्य होतील. या सर्व लोकांनी या लढ्याला पाठिंबा दिला, सहभाग दिला. काहींनी तो धरण व्हावंच अशा पद्धतीची भूमिका घेतली, काहींनी कॉम्पेन्सेशन मिळावं अशा पद्धतीची भूमिका घेतली. वेगवेगळ्या भूमिका घेतल्या असल्या तरी या मुळशीच्या पेट्याने स्वराज्यापासून जे योगदान या देशासाठी दिलेलं आहे त्या योगदानाप्रती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोकं तिथं आली. व मोरे सरांना मी काही वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी याबाबत सांगितलं. मुळशी सत्याग्रह नावाचं विनायक भुस्कुटेंचं पुस्तक पुनर्प्रकाशित करून जो लढा विस्मृतीत गेलाय, आपल्या मुळशीतील 52 गावांच्या एकाही घरामध्ये, इथं पोलीस पाटील बसलेले आहेत वाघवाडीचे, फक्त एकच व्यक्ती 52 गावामध्ये मला भेटला की त्या लढ्याच्या विषयी तोंडपाठ माहिती सांगणारा आणि त्यांच्याकडं पुस्तक असलेलं. ते पुस्तक मी पुनर्प्रकाशित करून या 52 गावातील या नवीन तरुण पिढीला या लढ्याच्या विषयी आपलं राज्याचं साठीचं योगदान आणि देशासाठीचं योगदान काय होतं याची जाणीव करण्यासाठी 5 वर्षापूर्वी त्याचं प्रकाशन केलं. श्रीपाद सर आणि नंदिनी मॅडमनी त्याला अगदी छोटी परंतु मार्मिक अशी प्रस्तावना लिहिली आणि ते पुस्तक सुमारे 2000 घरामध्ये आम्ही मोफत वाटलं, जेणेकरून आपल्याच लढ्याची माहिती आपल्याला व्हावी हा त्याच्या पाठीमागचा उद्देश. त्याच्यानंतर त्या पुस्तकाचा अभ्यास करताना माझ्या असं लक्षात आलं की मी मगाशी जी 8-10 नावं घेतली त्याच्याबरोबर जवळपास 40-45 माणसं अशी होती की ज्यांनी राज्य आणि देशाच्या पातळीवरती नेतृत्व केलं. त्या लोकांनी देखील काही ना काहीतरी लिखाण लिहून ठेवलेलं होतं. राजेंद्र वोरांनी काही वर्षापूर्वी अत्यंत संशोधनात्मक मुळशी सत्याग्रह नावाचं दुसरं पुस्तक लिहिलं होतं. त्या पुस्तकात आणि विनायक भुस्कुटेंच्या पुस्तकात ही सगळी नावांची यादी सापडल्यानंतर महाराष्ट्राच्या प्रत्येक लायब्ररीमध्ये जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं जाऊन मी त्या त्या व्यक्तीचं लिखाण मुळशीच्या संबंधात काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न केला. तुम्हा सगळ्यांना सांगायला आनंद आणि दुःखही या गोष्टीचं वाटतं की जवळपास 70-75 लोकांनी या लढ्यावरती लिखाण केलेलं आहे. ते विखुरलेलं होतं. आजच्या पटलावरती केवळ मुळशी सत्याग्रह नावाचं 2 पानाचं कुठंतरी टिपण घेऊन अनेक साहित्य विश्वातले लोक त्याच्याविषयी बोलत असतात, परंतु महाराष्ट्राच्या पातळीवरती इतक्या मोठ्या प्रमाणावरती लिखाण केलेलं हे मुळशीचा सत्याग्रह आपल्यासमोर यावा म्हणून माझ्या मनामध्ये पुन्हा एकदा एक विचार आला की हा लढा सुरू होताना आपण मुळशी सत्याग्रहाचं पुस्तक या 52 गावामध्ये दिलं, परंतु हा लढा संपताना 9 डिसेंबर 1921ला सेनापती बापटांनी सेरे गावामध्ये रेल्वेच्या ड्रायव्हरवरती गोळी झाडली आणि तो लढा दुर्दैवाने त्या ठिकाणी थांबवावा लागला. अहिंसात्मक मार्गाने सुरू झालेला लढा शुद्ध सत्याग्रहाच्या माध्यमातून सेनापतींनी तो थांबवला गेला आणि सेनापतींना महाराष्ट्राच्या दुर्दैवाने 7 वर्षाची जेलची शिक्षा झाली. सेनापतींनी त्या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या पातळीवरती, अगदी संयुक्त महाराष्ट्राच्या पातळीवरती महाराष्ट्र व्हावा म्हणून देखील एक मोठी भूमिका निभावलेली आहे. आणि त्यांची जी कविता संयुक्त महाराष्ट्राच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि देशाच्या समोर आली ती महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, महाराष्ट्र विना राष्ट्र गाडा न चाले, ही कविता केवळ महाराष्ट्रासाठी 1947 नंतर नव्हती, तर ती या भूमीमध्ये या 52 गावांना आपलं हक्काचं घर, हक्काचं गावठाण, हक्काची जमीन सोडू द्यायची नव्हती, म्हणून त्यांच्यासाठी महाराष्ट्राने इथं यावं आणि महाराष्ट्राचं योगदान या देशासाठी काय आहे यासाठी ती कविता जेलमध्ये असताना लिहिलेली होती, म्हणून ती अत्यंत महत्त्वाची आहे. मी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण थोड्या वेळात ज्या पुस्तकाचं प्रकाशन करणार आहोत त्याच्यामध्ये ती आहेच. आणि या सर्व 72 पैकी मोजक्या संपादित एखाद्या पुस्तकाला काही मर्यादा असतात, पानांच्या असतात, तर त्या 25 जुन्या अत्यंत महाराष्ट्राच्या पातळीवरती गाजलेल्या लोकांचं लेख एकत्र केले. त्यावेळेस असं जाणवलं की हे काहीतरी काम अपूर्ण राहतंय. 100 वर्षांपूर्वी या लोकांनी केलंय, परंतु त्यांच्याकडं पाहून महाराष्ट्राच्या पातळीवरती असे अनेक लोक आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष जमिनीवरची लढाई आजही लढलेली आहे. त्यातलं हे व्यासपीठ आहे. त्या व्यासपीठाचे देखील लेख त्या पुस्तकामध्ये असावेत म्हणून ज्यांचा संपर्क ज्या ज्या मार्गाने होईल त्यांच्याशी करण्याचा प्रयत्न केला. मला आनंद वाटतोय की असा एकही लढवय्या महाराष्ट्रातला राहिलेला नाही. एका फोनवरती या पुस्तकासाठी यांनी लेख दिलेत. मी कधी यांना कधीही भेटलेलो नव्हतो, पण यांनी ते लेख दिलेले आहेत. त्याच्याबरोबरच इथं शंकरराव चाळेकर बसलेले आहेत. वरसगाव धरणा, गुंजवणी धरणामध्ये त्यांचं घर, जमीन गेली. मुळशी सत्याग्रहाची शताब्दी साजरी करताना ती केवळ पुस्तकाने किंवा एखादं फूल वाहिलं असं न करता आपण प्रत्यक्ष फील्डवरती त्या गावामध्ये त्या व्यक्तीबरोबर जाऊन चर्चा करावी म्हणून मी आजूबाजूच्या 10 धरणाच्या सगळ्या गावांमध्ये पायी फिरलेलो, सायकलवरती फिरलेलो. त्या शंकरराव चाळेकरांचं बोलणं आलं आणि तिथं त्यांनी एक शब्द मला सांगितला आहे की अनेक पर्यटक या भागामध्ये येतात आणि ते म्हणतात की आम्हाला हे सगळं बघून, निसर्ग बघून आनंद होतो, पण ज्यावेळेस हे वाक्य ते उच्चारतात त्यावेळेस आमच्या डोळ्यातून अश्रू येतात.
आणि ते अश्रू म्हणजे आमचं घर, दार, जमीन, देऊळ, मंदिर, संस्कार सगळे सगळे त्या पाण्यात बुडालेले आहेत. पण या लोकांना आनंद वाटतो, आम्हाला मात्र त्याचं दुःख होतं. ते दुःख समजावून घेण्यासाठी ब्रिटिशांना तर सोडा, स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये भारत सरकार असेल किंवा महाराष्ट्राची 60-70 वर्ष स्वतंत्र होऊन झाली, यातलं एकही सरकार आणि एकही लोकप्रतिनिधी यासाठी यशस्वी होऊ शकला नाही की विस्थापितांचा खऱ्या अर्थाने 100% अनेक ठिकाणी बाबांनी असेल, ताईंनी असेल कायदे केले. अलीकडं गेल्या 50 वर्षामध्ये अनेकांना न्याय मिळाला, परंतु जुने जे लोक आहेत त्यांना न्याय मिळाला नव्हता. तो मला शंकरराव आणि इतर अनेक मग आमचं टेमघर धरण असेल, वरसगाव, पानशेत, गुंजवणी, भाटघर, नीरा देवघर या सगळ्यांमध्ये फिरून आल्यानंतर मी असं ठरवलं की याही धरणामधील एका एका प्रतिनिधीचा लेख याच्यामध्ये घ्यावा आणि मुळशीतील 52 गावामध्ये ज्याला अपील करून जो व्यक्ती लिहील असे 10-15 असे 75 लोकांनी या पुस्तकासाठी लेख लिहिला. आणि मला शंकररावांचं मनापासून आभार मानायचे, ऋण व्यक्त करायचे की त्यांचं ते वाक्य ज्यावेळेस मी ऐकलं त्यावेळेस या पुस्तकाचं टायटल ठरलं की सह्याद्रीच्या या पट्ट्यामध्ये इथे 52 गावं असतील पण असंख्य गावं आहेत की 100 TMCपेक्षा जास्त पाणी अडवलं जातं. त्या 100 TMCच्या भागामध्ये जवळपास 10 धरणं आहेत. त्यांचा हा सगळा अश्रू, सह्याद्रीचे हे अश्रू आहेत, ते इतरांसाठी आनंदाचे असतील परंतु या विस्थापितांसाठी मात्र दुःखाचे आहेत. आणि म्हणून या पुस्तकाचं नाव सह्याद्रीचे अश्रू ठेवलं आणि ह्या 75 लोकांनी आपल्या आयुष्याचा संघर्ष आणि केलेलं काम, भविष्यातील येणाऱ्या अडचणी आणि भविष्यातील या तरुणाईसाठी एक काही मार्मिक सूचना देण्याचं काम त्यांनी केलेले आहे. सुनीताताई सुरो इथं ताई इथं बसलेले आहेत. त्यांनी मावळमधल्या अनेक धरणांचा अत्यंत उत्तम असा लेख त्याच्यामध्ये लिहिलेला आहे. मला हे सगळं झाल्यानंतर 2-4 दिवसापूर्वी मी या भागामध्ये, बाबूजी एकही घर राहिलेलं नाही आहे की जिथं मी या गेल्या 8 दिवसामध्ये जाऊन आलो नाही, की त्या प्रत्येक घरामध्ये सांगावं की असा एक कार्यक्रम आहे, तुमच्यासाठी तर महत्त्वाचा आहेच, राज्यासाठी महत्त्वाचा आहे, राज्यातून खूप मोठी माणसं आपल्याकडे येत आहेत, आपण सर्वांनी उपस्थित राहावं. अशातच बाबूजींची भेट झाली. बाबूजींनी कायमच याच काय अनेक कामांना सगळ्यांना साथ दिलेली आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही कोणाच्या पुढे हात पसरला नाही, ना राजकारणात मला पद प्रतिष्ठा मिळावी म्हणून, ना कुठल्या तरी काम हातात घेतलेले आहे त्याच्यासाठी पैसा किंवा कशासाठी, जे येईल ते मी आणि माझे सहकारीच आम्ही करत आलेलो आहे. यावेळी मात्र मला का कोणास ठाऊक, मी बाबूजींच्या समोर हा मुद्दा मांडल्यानंतर, अनिल तुला जे या पुस्तकासाठी राज्यभर पोचवायचे असेल त्यासाठी माझा जो काही सहभाग देता येईल तो सगळा देतो. मी त्यांना नकार देऊ शकलो नाही. मी तुम्हा सर्वांच्या वतीने, 52 गावातील सर्वांच्या वतीने आणि राज्यातील सर्व विस्थापितांच्या वतीने बाबूजींचं मनापासून ऋण व्यक्त करतो. त्यांनी या पुस्तकासाठी खूप मोलाची सहकार्य केलेलं आहे. रक्कम हा किती, कसा, काय याच्याशी महत्त्व नाही, परंतु त्यांनी या कामी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. असा हा माझ्यावरती जो दोन जबाबदाऱ्या होत्या, स्वागताध्यक्ष म्हणून परिषदेची भूमिका मांडणे आणि पुस्तकाच्या विषयीचं काही मनोगत मांडणं, हे दोन जबाबदाऱ्या प्रास्ताविकामध्ये मी थोड्या लांबल्या असतील, परंतु गेल्या 5 वर्षामध्ये या सर्व भागात फिरताना आलेले काही अनुभव सगळेच सांगू शकत नाही. सांगायला गेलं तर तो खूप मोठा कालावधी लागेल. या सगळ्यांचे विचार आपल्याला दिवसभराभर ऐकायचे आहेत आणि या उद्घाटन सत्रामध्ये बाबांना देखील दुसऱ्या कार्यक्रमाला जायचे, त्यांचं देखील मनोगत आपल्याला ऐकायचे. आपल्या सर्व मुळशीकरांच्या विनंतीला मान देऊन राज्याच्या पटलावरती काम करणारं व्यासपीठ आपल्याला उपलब्ध झाले. मी तमाम मुळशीकरांच्या वतीने तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आयोजकांच्या वतीने आपलं ऋण व्यक्त करून माझं लांबलेलं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.